बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. शिवसेना आणि राष्ट्रवादीला केंद्रामध्ये लॉटरी लागण्याची शक्यता आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीला केंद्रामध्ये प्रत्येकी एक कॅबिनेट मंत्रीपद सुद्धा मिळू शकतं. राष्ट्रवादीकडून सुनील तटकरे किंवा प्रफुल्ल पटेल यांच्या नावावरती आता शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. तर शिवसेनेकडून Shrikant Shinde यांच्या गळ्यामध्ये मंत्रिपदाची माळ पडू शकते. राज्यामध्ये राष्ट्रवादीकडून आठ कॅबिनेट आणि तीन राज्यमंत्रीपदं मागितली गेली आहेत अशी ही माहिती मिळते आहे. तर शिवसेनेकडून कॅबिनेट आणि राज्यमंत्री अशी बारा मंत्रिपदं मागितल्याची माहिती आहे. गणेश ठाकूर आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट्स देतात. गणेश.
यामिनी, या निकालानंतर किंवा जो मॅन्डेट मिळाला आहे आणि आता भाजपचा मुख्यमंत्री होणार हे जवळपास निश्चित झाल्यानंतर केंद्रामध्ये दोन्हीही मित्रपक्षांना सन्मानपूर्वक जागा दिल्या जाव्या किंवा त्यांचा सन्मान करावा किंवा त्यांची आपण आपल्यासोबत ते होते म्हणून त्यांना आपण केंद्रामध्ये एक स्थान द्यावं, यासाठी अशी माहिती मिळते की एक एक कॅबिनेट मंत्रिपद शिवसेना आणि राष्ट्रवादीला मिळणार आहेत.
हम्म हम्म
दोन नावं जी सांगितली की प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे हे त्या रेसमध्ये आहेत, तर शिवसेनेकडनं Shrikant Shinde यांच्या नावाची चर्चा आहे की ह्या तिघांपैकी दोन जण आता केंद्रात कॅबिनेट मंत्री म्हणून काम करतील आणि त्याबद्दलचा निर्णय भाजप पक्षश्रेष्ठींनी घेतलेला आहे.
हम्म हम्म
त्याबद्दल आता आज चर्चाही होईल आणि ते लवकरच जाहीर केलं जाईल ही शक्यता आहे. दुसरं, maharashtra तला कॅबिनेटचा विषय आहे. Ajit Pawar आंकडनं आठ कॅबिनेट आणि तीन राज्यमंत्रीपदं मागितली गेल्याची चर्चा आहे, तर शिंदेकडून बारा प्लस अशा प्रकारची मागणी केली गेली आहे. तर भाजपच्या कॅडर किंवा भाजपचे आमदार आणि भाजपचं राज्याचं जे नेतृत्व आहे ते देखील तेवीस ते पंचवीस जागा आपण घेण्यात आपल्या घेत आपण घेतल्या पाहिजेत अशा प्रकारची एक सूर त्यांचा आहे. म्हणून आजच्या बैठकीमध्ये ते ठरेल की किती कॅबिनेट पदं आणि किती राज्यमंत्री पदं कोणाच्या पदरी पडतात. मात्र मला अशी माहिती मिळाली आहे की ज्या प्रकारे सीट्स तिन्ही पक्षांना मिळालेल्या आहेत त्या सीट्सच्या रेशोप्रमाणेच कॅबिनेट आणि राज्यमंत्रीपदं दिली जातील. दादा अकरा जागा मागतायत पण त्यांना तेवढा मिळतील का हे आज ठरेल. पण शिंदेंचं म्हणणं आहे की शिंदेंना जास्त जागा दिल्या गेल्या पाहिजेत आणि तेही दिल्या जाऊ शकतात. त्याचं अनालिसिस जर आपण करायला घेतलं काम यामिनी, तर त्याच्यामध्ये आपण असं बोलू शकतो की मुख्यमंत्रीपदावरून शिंदेंना माघार घेतली आहे, काल त्यांनी स्पष्ट केलं.
हम्म
आणि मला असं वाटतं की आज शिंदे येत आहेत, fadnavis येत आहेत, Ajit Pawar येत आहेत, पण शिंदेंसंदर्भातली जी मोदींसोबत किंवा अमित शहांसोबत फोनवर चर्चा झाली आहे त्यामध्ये त्यांना maharashtra तल्या कॅबिनेट संदर्भातलं कमिटमेंट दिलं असेल.
हम्म हम्म
दोन दिवस ते नाराज होते, मौन होते आणि दोन दिवसानंतर त्यांनी मौन सोडलं. म्हणून ह्या दोन दिवसांमध्ये जी बार्गेन पॉवर त्यांनी दाखवली असेल त्याच्यामध्ये त्यांना कमिटमेंट झाली असेल आणि त्यानंतरच त्यांनी हा निर्णय घेतला आणि प्रेस कॉन्फरन्स करून निर्णय जाहीर केला.
हम्म
हे भाजपला करावा लागेल.
बरं
का करावा लागेल तर Eknath शिंदेंनी मुख्यमंत्री पदावरून माघार घेतली आहे, त्यांच्या नेतृत्वात ते लढले. आगामी महानगरपालिका आणि इतर निवडणुकींना पाहता खास करून बीएमसी बीएमसी मध्ये शिवसेनेचं वर्चस्व आहे. भगवा जर फडकवायचा असेल तर शिंदेंना बळ द्यावं लागेल आणि शिंदेंना बळ दिलं, शिंदेंना चांगला दर्जा कॅबिनेटमध्ये जा-, जास्त जागा मिळाला, चांगली खाती मिळाली तर शिंदेंचं कॅडर जे आता मुख्यमंत्रीपद मिळालं नाही म्हणून नाराज आहेत ते कुठे ना कुठेतरी एक पॉझिटिव्ह मेसेज जाईल की मुख्यमंत्रीपद दिलं.
अगदी गणेश, ठीक आहे. हो गणेश, काही क्षणांसाठी तुम्हाला थांबवतेय, थेट दिल्लीमध्ये जाऊयात, Ajit Pawar बोलतायत.